सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी माझ्या देवघरात किती देव आहेत, त्याची मांडणी कशी असावी आणि मी देव कसे साफ करते हे दाखवणार आहे. शेवट आपण तुमच्या घरात ज्या पद्धतीने देवपूजा करतात ती योग्य आहे का हे तुम्हीही तपासून पहा. मी जी पद्धत सांगते तर ती केंद्राच्या पद्धतीनुसार मी माझ्या देवाऱ्याची मांडणी केलेली आहे. तर टाक हे माझ्याकडे नाहीत, मी पहिल्यांदाच सांगते. टाक हे माझ्या सासूबाईंकडे आमच्या गावी आहेत. बऱ्याच कुटुंबात जॉईंट फॅमिलीमध्ये असंच असतं की टाक हे मूळ घरात असतात, त्यामुळे ते टाक तिथेच आहेत. तर त्यामुळे माझ्याकडे जे जेवढे देव आहेत किंवा जे यंत्र आहेत तर त्याची मांडणी मी कशी केलेली आहे ज्या आपल्या केंद्राच्या पद्धतीनुसार तर ती तुम्हाला दाखवलेली आहे.
तर ही शिककाई आहे. सगळ्यांना
माहीत असेल की पहिल्या महिला आपले केस स्वच्छ करण्यासाठी शिकेकाई रिठ्याचा वापर करायचे. अजूनही बऱ्याच ठिकाणी वापरले जातं. आमची आजी वापरायची, मीही स्वतःच्या केसांना हे वापरलेलं आहे. तर आमच्याकडे देव धुण्यासाठी शिककाई किंवा पंचामृताचा वापर केला जातो. पितांबरीचा सुद्धा करू शकता, पण पितांबरीने तामण, समई, दिवा, कलश हे साफ करा. कारण की देवांना आपण जेव्हा स्थापना करतो तेव्हा त्यांच्यात देवत्व येतं, आपण अभिषेक करतो, यंत्र असतील ते सिद्ध करतो. त्यामुळे नेहमी त्यांना पंचामृताने, दह्या दुधाने किंवा या या पद्धतीने. तर देव एकदा तुम्ही या पद्धतीने स्वच्छ करून पहा. शिककाई नाही जर मिळाली अशी तुम्हाला तर शिककाई पावडर दुकानामध्ये मिळते, त्यानं स्वच्छ करा. किंवा बघा आपल्या केंद्रामध्ये एक लिक्विडसुद्धा मिळतं, मी पाठीमागं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर त्या लिक्विडाने देव फक्त स्वच्छ करायचे असतात, तर ते लिक्विडसुद्धा चांगलं आहे. पण जर तुम्हाला ते आणायला नसेल जमत तर एकदा शिककाई आणून ठेवा. याची पावडर उन्हाळ्याची, आता उन्हाळा आहे, बनवून ठेवा. देव खूप सुंदर निघतात, चकाकीसुद्धा येते. आणि अजूनही तुम्हाला माहीत असेल आपल्या गावच्या देवींना वगैरे सुद्धा जिथं मोठ्या मूर्त्या असतात त्यांना शिककाईने स्नान म्हणतात, त्याला म्हणजे स्नान, त्याला पण आपल्याकडे न्हाण म्हणतात. तर न्हाण हे शिककाईंनाच घातलं जातं. आमची आजी अशी के धुवायची, त्यामुळे मी याच पद्धतीने देव धुते. शेवट ज्याची त्याची पद्धत आहे की त्यांनी कसं धुवावं, पण मला तरी असं वाटतं की आपण पितांबरीने वगैरे घासण्यापेक्षा शिककाईने किंवा पंचामृताने देव स्वच्छ करून पहा, खूप सुंदर देव निघतात आणि आपल्याला सुद्धा समाधान वाटतं. ते ब्रशनं घासण्यापेक्षा, पितांबरीनं घासण्यापेक्षा देवांचं देवत्व टिकवून ठेवायचं आणि पितांबरीने न घासता तुम्ही शिककाईने वगैरे घासा. मी आधी असे स्वच्छ देव धुवून घेते आणि त्यानंतर परत पुन्हा तामणात घेऊन स्वच्छ अभिषेक देवाऱ्यापाशी घालते. आता मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी किचन ओट्यावरती हे सगळे देव स्वच्छ करून घेते. मी किचन ओट्यावरती देव घासत नाही, देवाऱ्याच्या समोर बसूनच घासते. पण मला व्हिडिओ बनवण्यासाठी स्टँड अवेलेबल नाही आहे, तर मुलीने मोबाईल धरला होता आणि मी ते घासून दाखवत होते, त्यामुळे थोडंसं खालीवरती झालं आहे, तर समजून घ्या. तर आता देव्हाऱ्यात देवघराची मांडणी कशी असावी तर तेही मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि तुम्हाला इन डिटेल याबद्दल व्हिडिओ जर हवा असेल तर तोही मी लवकरच बनवेन. आणि देवघराची मांडणी आज दाखवते आणि देवघरात काय ठेवू नये याचा दुसरा पार्ट मी उद्या बनवेन.
तर तुम्ही बघितले असतील देव किती स्वच्छ निघालेत, सुंदर निघालेत, एकदम चकाकी येते देवांना. तुम्ही एकदा शिककाईने देव स्वच्छ करून पहा. आठवड्यातून एकदाच करायचं, अजिबात आवश्यकता पडत नाही जास्त पुन्हा घासण्याची, ब्रश लावायची गरज पडत नाही. शिककाईची शिककाई घ्यायची आणि त्याने फक्त देव स्वच्छ करायचं. प्रत्येक देव, मी कलशसुद्धा त्यानेच घासलाय, कलशसुद्धा सुंदर निघतो शिककाईनं, तुम्ही पाहू शकता. तर अवश्य ज्यांना वाटतं ना की देवांना पितांबरीने घासायला आवडत नाही त्यांनी या पद्धतीने देव अवश्य घासून पहा. तर आता माझ्या देव्हाऱ्यात गणपतीची मूर्ती आहे, बाळकृष्णाची, अन्नपूर्णा मातेची, स्वामींची आहे, पिंड शिवपिंड आहे, तर ती मी पारद शिवलिंग केंद्रातून घेतलेला आहे. आणि श्री गणेशाची मूर्ती गेल्या वर्षीच घेतलेली आहे, तीही माझ्याकडे नव्हतं, आम्ही सेपरेट राहिलो तेव्हा माझ्याकडे एवढेच देव होते. गणपतीची मूर्ती घेतलेली आहे, आता महालक्ष्मीची सुद्धा घेणार आहे लवकरच. तर हळूहळू टप्प्याटप्प्याने घेते, कारण की सगळ्यांना माहिती आहे आपण संसारिक माणसं आहोत, आपल्याला लगेच प्रत्येक गोष्ट घेणं होत नाही. तर मला चांदीचीच घ्यायची होती, त्यामुळे मी थांबलेली आहे. तर स्वामींची जी म फोटो आहे बघा ही फ्रेम, तर ही मी नेहमी गुलाबजलानेच पुसते, पाण्याने वगैरे पुसत नाही. आणि तुम्हीसुद्धा फोटो फ्रेम कोणत्या देवांची असेल तर गुलाबजल आपल्याला आणायचं आणि गुलाबजलाने पुसून घ्यायचं, या पद्धतीने तुम्हाला दाखवले. त्यानंतर मग अष्टगंध वगैरे स्वामींना लावून घ्यायचा. अष्टगंध कोरडा कधीही लावायचा नाही, गंध घ्या किंवा अष्टगंध ओला करून तुम्हाला लावायचा आहे. लावताना सुद्धा नेहमी चरणांपासून सुरुवात करायची, कारण की कधीही देवांच्या मस्तकापासून सुरुवात करायची नाही, नेहमी चरणांपाशी, हृदयापाशी आणि नंतर कपाळाला असा गंध लावत जायचं असतं. देवाऱ्याला पाच पायऱ्या असाव्यात आणि तीन असल्यात तर माझ्या पद्धतीने मांडणी करा, आणि पाच असल्यात तरी मी तुम्हाला सांगते की देवघराच्या वरच्या पायरीवरती स्वामींच्या शेजारी स्वामींच्या डाव्या हाताला म्हणजे आपल्या उजव्या हाताला, बरोबर, स्वामींच्या डाव्या हा बाजूला आपल्या कुळदेवतेचा फोटो असावा किंवा टाक असावा आणि स्वामींच्या उजव्या बाजूस कुळदैवताचा फोटो असावा किंवा टाक असावा.
तर बघा आता ज्यांच्या तीन पायऱ्या माझ्यासारख्या देव्हाऱ्याच्या असतील तर त्यांनी स्वामींच्या शेजारीच फोटो टाक असेल ते मांडावं. पण ज्यांच्या पाच पायऱ्या आहेत त्यांनी काय करावं, मधोमध स्वामींची मूर्ती वरती ठेवावी, त्याच्या डाव्या व उजव्या बाजूला कुळदेवीचा आणि कुळदैवतांचा फोटो ठेवावा किंवा अगदी लक्ष्मीनारायणांचा जो मी आता ठेवलेला आहे तर तो भगवान श्रीहरींचा फोटो तुम्ही ठेवू शकता. तुमचा देव्हारा मोठा असेल तर ठेवू शकता. दोन नंबरच्या पायरीवरती दक्षिणेपासून म्हणजे आपला देव्हारा जर पूर्व पश्चिम असेल, तुमच्या लक्षात आलं असेल आपला देव्हारा हा देवघराची कोपरा किंवा दिशा ही ईशान्य कोपऱ्यात असावी. तर जेव्हा ईशान्य कोपऱ्यात येतो तेव्हा आपल्या दे देव्हाऱ्याचं आपण बसण्याचं ठिकाण हे पूर्व पश्चिम हे होत असतं. तर पूर्वेला आपलं तोंड होतं आणि देव्हारा पश्चिमेला होता, त्यामुळे आपल्या उजव्या हातापासून मांडणी मी तुम्हाला सांगते. तुम्ही देव्हाऱ्याकडे तोंड केल्यानंतर आपल्या उजव्या हातापासून आणि देव्हाऱ्याच्या डाव्या बाजूपासून मांडणी सांगते. दोन नंबरच्या पायरीवरती कुळदैव कुळदेवीचा टाक म्हणजे तुमची तुळजाभवानी, रेणुका देवी जी कोणी असेल देवी तिचा टाक आणि उजव्या बाजूला कुळदेवतांचा टाक ठेवावा आणि भैरोबांचा जर कुणाच्या टाक असेल तर तो त्याच्या शेजारी ठेवावा. ही मी तुम्हाला देव्हाऱ्याच्या डाव्या बाजूने आणि आपल्या उजव्या बाजूने हाताच्या मांडणी सांगितली. तिसऱ्या पायरीवरती आता तुम्हाला गणपती बाप्पांची माझ्या मूर्ती दिसत असेल, अगदी त्याच पद्धतीने हा माझा कॅमेरा बरोबर आहे, व्यवस्थित पकडलेला आहे मी. तर दक्षिणेपासून मी तुम्हाला सांगते, म्हणजे आपल्या उजव्या हातापासून गणपती बाप्पांची मूर्ती, डाव्या सोंडीची मूर्ती असावी गणपती बाप्पांची, त्यांच्या शेजारी बाळकृष्णांची मूर्ती असावी, त्याच्या उजवीकडे एका छोट्या वाटीत तांदूळ भरून त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवावी आणि दर पौर्णिमेस त्यातील तांदूळ बदलून निर्माल्यात टाकून तांदळाची खीर ब निर्माल्याच्या तांदळाची खीर बनवून त्याचा प्रसाद घ्यावा. म्हणजे जे वाटीतले तांदूळ आहेत तर ते टाकून देऊ द्यायचे नाही, तर त्याची खीर दर पौर्णिमेला तुम्ही बनवू शकता. आपण सत्यनारायण करतो त्यावेळेस, किंवा तुम्हाला थोडेसे चिमणीला टाकायचे असले, थोडेसे धान्यात टाकायचे असले तरी तुम्ही टाकू शकता. त्याच्या शेजारी अन्नपूर्णेच्या शेजारी उजव्या बाजूस आपल्याला महादेवांची नंदी आणि नागाशिवाय असलेली भरीव शिवलिंग असावे. तर त्याच्या शेजारी मी तुम्हाला बऱ्याचदा दाखवलेलं आहे, पारद शिवलिंग केंद्रातलं आहे. तुम्हाला बाहेरून घ्यायचं असेल तर बाहेरून घ्या, पण ज्याच्यावरती नाग नाही, नंदी शेजारी नाही अशीच प शिवलिंग असावे. तर शिवलिंग का देव्हाऱ्यात असावं, तर आपल्याला रुद्र अभिषेक या सेवा कराव्या लागतात, तेव्हा शिवलिंग शिंग शिवलिंगावरती आपण हे करू शकतो, यासाठी शिवलिंग घरात असावं. त्याच्यानंतर चौथ्या पायरीवरती आता कुणाच्या घरात जर पितरांचे वगैरे टाक असतील, पूजत असतील, बऱ्याच ठिकाणी पुजतात, बऱ्याच ठिकाणी पूजत नाहीत, आमच्याकडे पूजत नाहीत, ज्यांना च्या घरी पूजले जातात त्यांनी त्या पायरीवरती ठिका ठेवावेत. आता ही सगळी मी जी मांडणी सांगितलेली आहे तर ही केंद्राच्या आपल्या कुळधर्म कुळाचार याच्यानुसार सांगितलेली आहे. पाचव्या पायरीवरती आपल्याला दक्षिणेकडून म्हणजे आपल्या उजव्या हाताकडून आणि देव्हाऱ्याच्या डाव्या बाजूकडून पिवळ्या अगर गुलाबी रंगाच्या आसनावर श्रीयंत्र ठेवावे. तर मी आता चौरंग छोटासा घेतलाय पाट आणि त्याच्यावरती ठेवलेला आहे. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र असेल किंवा तुमच्याकडे कोणतं जे यंत्र असेल, घंटी असेल किंवा शंख असेल तर ते त्या लाईनमध्ये ठेवायचं आहे. तर आपल्या उजव्या हाताकडून पहिल्यांदा श्रीयंत्र येईल, त्यानंतर महामृत्युंजय रुद्रयंत्र येईल, त्याच्यानंतर देवघरामध्ये स्वामींच्या उजवीकडे घंटी आणि डावीकडे शंख पूर्व पश्चिम ठेवावा. शंख ठेवताना सुद्धा त्याची दिशा ही पूर्व पश्चिम ठेवायची, म्हणजे आपल्याकडे शंखाची दिशा येईल हे लक्षात ठेवा. आणि यंत्रे ही देवतांची आसने असतात तेव्हा ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर असावीत. तर या पद्धतीने यंत्र ही आडवी ठेवावी. बऱ्याच ठिकाणी अशी उभी पूजली जातात, जसं आपण फोटो पुजतो तर तशी फोटो वगैरे पूजायचा नाही. त्यानंतर कलश, आपण जो मंगल कलश स्थापन केलेला आहे तर तो मंगल कलश तुम्हाला खाली उजव्या बाजूला, उजव्याच बाजूला, देव्हाऱ्याच्या उजव्या बाजूला तर देवाऱ्याच्या उजव्या बाजूला आत देवाऱ्यात जागा असेल स्थापन करू शकता, देवाऱ्याच्या खाली सेपरेट छोटासा चौरंग घ्या आणि त्याच्यावरती सुद्धा कलश स्थापन करू शकता. हा मंगल कलश आहे तर तो आपल्या कुळदेवतेचा असतो, त्यामुळे तो त्या पद्धतीने स्थापन करायचा आहे. पाच कवड्या ज्या प सॉरी सात कवड्या ज्या लक्ष्मी प्राप्तीच्या असतात तर त्या पिवळ्या वस्त्रातसुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा मी या पद्धतीने तांदळात मांडून ठेवलेल्या आहेत तर त्या पद्धतीने मांडू शकता. आता माझे टाक हे सासरी आहेत आणि माझे देव कमी आहेत, त्यामुळे मी सांगितलेल्या पद्धतीनेच मांडणी केलेली आहे. फक्त तीन पायऱ्या असल्यामुळे तुम्हाला या पद्धतीने मांडणी दिसत असेल. त्यानंतर रुद्रयंत्र वगैरे माझ्याकडे नाही आहेत, फक्त श्रीयंत्र आहे, त्यामुळे मी या पद्धतीने मांडणी केलेली आहे आणि ही मांडणी आपल्या केंद्रानुसार मी तुम्हाला दाखवलेली आहे.